रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे चौऱ्याण्णव. स्वप्नीचिया गोष्टी मज धरिले होते वेठी, झालिया शेवटी जागे लटिके सकळ. वाया भाकिली करुणा मूळ पावावया शिणा, रावरंक राणा कैचे स्थानावरी आहे. सोसिले ते अंगे खरे होते नव्हते जागे, अनुभवही सांगे दुःखे डोळे उघडिले. तुका म्हणे संती सावचित केले अंती, नाही तरी होती टाळी बैसोनी राहिली. मी अविद्येच्या निद्रेत विश्वस्वप्न पाहत होतो व त्या स्वप्नात स्वतःच्या वास्तव स्वरूपाला विसरून मी कर्ता भोक्ता आहे असे बडबडत होतो. आणि या भ्रमानेच मला इतके दिवस जन्ममरणांच्या वेठीला धरले होते. पण संतकृपेने आत्मस्वरूपाची जागृती प्राप्त होताच हे सारे मिथ्या आहे असा निश्चय झाला. देवा, तुझ्या मूळ ब्रह्मस्थानाची प्राप्ती होण्याकरिता तुझी आजवर निष्कारणच करुणा भाकली. त्यामुळे मला क्षीण झाला, कारण जीवदशाच मिथ्या आहे तर मग शुद्ध ब्रह्माचे ठिकाणी भिन्न भिन्न रूपाने प्रतीतीला येणारे गरीब श्रीमंत राजा हे सारे जीव आहेतच कुठे? मी आजवर पुष्कळच दुःख सोसले आणि जोवर आत्मस्वरूपाची जागृती प्राप्त झाली नव्हती तोवर मला हे सारे खरेच वाटत होते. असा माझा अनुभव मला आता खरे सांगत आहे. जन्ममरणांच्या असह्य दुःखाने माझे अविद्या निद्रेत मिटलेले डोळे उघडे केले आहेत. सारांश: दुःख असह्य झाले म्हणूनच मी परमार्थाला लागलो. संतांना शरण गेलो. त्यांनी केलेल्या उपदेशाने खडबडून जागा झालो व विचार करू लागलो की मी पूर्वी कसा खोट्या जीवदशेने संसार करीत होतो व आता ब्रह्मरूप होऊन कसा समाधान स्थितीला प्राप्त झालो आहे. अर्थात हे माझे विचाराचे डोळे उघडण्यास कारण जन्ममरणाचे दुःख आहे. दुःख नसते तर माझे डोळे कधीच उघडले नसते.
तुकाराम महाराज म्हणतात, मी अविद्येच्या निद्रेत घोरत पडलो होतो. संतांनी मला जागे केले नसते तर आत्मा आणि अनात्मा ह्यांची जी टाळी पडलेली होती, जो अन्योन्याध्यास झाला होता, तो जशाच्या तसाच राहिला असता. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.